आज होता आपल्याला आराम, पण आज आपण आराम नाही करणार आहोत, आपण करणार आहोत पोपटी. नमस्कार मित्रांनो, मी आहे गुरु आणि करूया व्हिडिओला सुरू.
सगळं गवत आता आपण
आज आपण आता करूया पोपटी. त्याच्यासाठी सगळ्यात आधी घेऊया पेंडा. पेंडा म्हणजे भात.
घेऊया.
ते तिकडे मसाला बनवतोय तोपर्यंत आपण इकडे मटक्यासाठी जागा बनवूया.
ते कोळसं झालं पाहिजे ना.
हे आग लावायचे काम हिला चांगले जमतात.
बस.
झाल्यानंतर परत बनवू नॉनव्हेजवाली पोपटी. पोपटी झाली, पोपटी झाली.
बरं का शिजले असतील घे. जरासं लिंबू मारला ना वरती.
हा ना, तो लिंबू कुठे गेला? तो उरलेला घे त्याला कापून.
नाही ना?
घे जरा.
जा दगा ठेव जा तसंच.